अरर, मस्ती आली अंगलट! उड्या मारत असताना तोल गेला अन् तरुणी धपकन जमिनीवर कोसळली. सोशल मीडियावर काही तरुणीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल पुढे अत्यंत थरारक गोष्ट घडते. नक्की काय घडले हे समजण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. सोशल मीडियावर प्लॅटफॉर्मवर अनेकदा धमाल मस्तीचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. मात्र बऱ्याच वेळा हीच मस्ती अंगलट येते. सध्या असाच एक व्हिडिओ सध्या चर्चेत आहे, ज्यामध्ये एक तरुणीला उड्या मारण्याच्या नादात जबरदस्त फटका बसतो. हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ काही तरुणी मस्ती करताना दिसत आहेत. त्याचवेळी एक तरुणी उड्या मारत होती. मात्र उड्या मारण्याच्या नादात तरुणीचा तोल गेला आणि थेट जमिनीवर आपटली जाते. विशेष म्हणजे हा झटका इतका जोरदार होता की ती काही शकली नाही. व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येकजण हैराण झालेला आहे. सोशल मीडियावर नेटिझनची प्रतिक्रिया. हा तरुणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून अनेकांनी मजेशीर कमेंट केल्या आहेत. त्यातील एक.